अगदी हॉटेलसारखा चमचमीत असा paneer butter masala इथे तयार झाला आहे. तुम्ही पण माझी ही recipe पूर्ण पहा आणि ही recipe वापरून तुम्हीसुद्धा घरी बनवून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा अगदी हॉटेल स्टाईल paneer butter masala हा तयार होतो की नाही ते. नमस्कार, मी पौर्णिमा तुम्हा सगळ्यांचं माझ्या Humkhas Gharguti या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आता ही recipe ची मी एकदम सरळ, साधी आणि सोपी पद्धत सांगितली आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात काहीही माप तुमचं चुकणार नाही किंवा recipe ही चुकणार नाही. इथे मी चार मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत, दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता कांदे मध्यम आकाराचे घ्यायचे, लहान असतील तर तीन घ्या, मी पण इथे लहान आहेत म्हणून तीन घेतलेत. आता हे सगळं जे कांदा टोमॅटो आहे ना हे मी बारीक चिरून घेते, आल्याचे पण बारीक तुकडे करून घेतलेले त्याच्यामध्ये. आणि माझं इथे हे पूर्ण सगळं चॉप करून झालेलं आहे, कांदे आणि टोमॅटो. मी जास्त बारीक पण नाही चिरले, म्हणजे मला आता हे आपल्याला थोडेसे शिजवूनच घ्यायचे आहे म्हणून त्या पद्धतीने मी इथे सगळं हे चॉप करून घेतलेलं आहे. आता गॅस चालू केला, गॅसवर एक भांडं ठेवलं आणि त्याच्यामध्ये ना दोन ते तीन चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. तर तेल कोणतं तुम्हाला सांगायला नको, मी जे वापरते Delight oil cold press groundnut oil वापरते. हे रिफाईंड ऑइलपेक्षा शंभर टक्के चांगलं आहे, आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे आणि हे आमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे. तुम्हाला हवं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला त्याचा रिप्लाय आणि डिटेल्स देते. आता हे भांडं मी गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये तेल घातलं, तेलामध्ये तेल गरम झाल्यावरती जो आपण चॉप केलेला कांदा होता तो घातला, टोमॅटो घातलं, दोन्ही कांदा टोमॅटो परतून घेतले आणि हे जरा लवकर शिजायला पाहिजे म्हणून ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं कधी पण, म्हणजे त्याने ना टोमॅटो पण छान पटकन शिजतं आणि कांदा पण पटकन शिजतो. आणि त्याच्यामध्ये मी घातले आल्याचे तुकडे बारीक केलेले, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घातल्यात आणि हे मी ह्याच्यामध्ये ना पाच काजू घातलेत. काजू कंपल्सरी नाही आहे, तुमच्याकडे ना असतील तर घाला, अदरवाईज तुम्ही नाही घातले ना तरी recipe च्या चवीमध्ये काडीभरचाही फरक पडणार नाही आहे. मी माझ्याकडे होते म्हणून घातलेत, नाही घातले तरीही चालतील, recipe अशीच बनेल सेम टू सेम. आणि आता त्याच्यामध्ये मीठ घालून मिक्स केल्यानंतर मी एक दालचिनीचा तुकडा, चार लवंगा, दोन हिरव्या वेल हिरव्या वेलची जी असते आपली ती आणि एक पाच ते सहा काळी मिरी घातली आणि झाकण ठेवून आहे ना हे पूर्ण शिजवून घ्यायचं. कितपत शिजवायचं तर अगदी करपवायचं नाही त्याला, पण हे असं चमच्याने मॅश केलं ना तर ते कांदा टोमॅटो असं त्याच्यामध्ये ना मॅश झालं पाहिजे, इथपर्यंत हे शिजवून घ्यायचं. आणि शिजवून झाल्यावरती गॅस बंद करायचा आणि हे थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचं. थंड झालं की आपण हे वाटून घेऊयात म्हणून. आता इथे मी हे दोनशे ग्रॅम paneer घेतलं आहे. आता तुम्हालाही माहिती आहे मार्केटमध्ये किती डुप्लिकेट paneer वगैरे आपण रोज न्यूजला पाहतो, त्यामुळे paneer घेताना चांगलं ब्रँडवाल ब्रँड असेल तेच paneer घ्या. स्वस्त मिळतं म्हणून लूज paneer घेऊ नका.
आणि मग हे paneer आपण कोणतंही घेतलं ना, अगदी पॅकेटमध्ये असलं तरी स्वच्छ धुवून घ्यायचं आधी paneer. नेहमी लक्षात ठेवा, बाहेरून paneer आणलं की ते धुवूनच वापरायचं आपल्याला भाजीला. आणि मग आपल्याला जसे हवे तसे तुकडे करून घ्यायचे पनीरचे. तुम्हाला छोटे लहान सॉरी मोठे लहान कोणते तुकडे कसे हवेत ना तसे करायचे. मी ह्या पद्धतीने इथे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता जे आपण कांदा टोमॅटो थंड व्हायला ठेवलं होतं ते हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलं. आणि ना ह्याची ना आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये एक कंडिशन असे नाही की पाणी अजिबात घालायचं नाही. हे कांदा टोमॅटो असं आहे ना आणि असंच आपल्याला आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. जे वाटण होतं ते घातलं, सॉरी कांदा टोमॅटो घातला आणि त्याच्यामध्ये थोडी जी कोथिंबीर घेतली होती, एक कोथिंबीर अशी मूठभर मी त्याच्यामध्ये घालून ते बारीक वाटून घेतलं. त्याच्यामध्ये बिलकुल पण मी पाणी घातलेलं नाही आहे. जर पाणी घातलं ना तर ग्रेव्ही करताना ग्रेव्ही वेगळी होते आणि थोडंसं पाणी असं साईडने दिसतं, त्यामुळे हे नक्की लक्षात ठेवायचं. आता मी एक पॅन ह्याच्यामध्ये गरम करत ठेवला गॅसवरती आणि त्याच्यामध्ये ना तीन चार चमचे तेल आणि एक चमचा मी बटर घातलं आहे. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही पूर्ण बटरमध्ये म्हणजे तीन चमचे बटर आणि एक चमचा तेलमध्ये तेलामध्ये सुद्धा बनवू शकता, पण मी तीन चमचे तेल आणि एक चमचा बटर ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि बटर तेल हे आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरं तडतडलं की जे आपलं वाटण तयार झालं होतं, आपण वाटून घेतलं होतं, ते याच्यामध्ये घालायचं. आता ह्याच्यामध्ये पाणी आहे ना थोडं सांभाळून घालायचं. खूप जास्त पाणी घालत गेलात ना तुम्ही सारखं तर मग भाजीची कन्सिस्टन्सी जी आहे ना ग्रेव्हीची ती बरोबर होणार नाही. त्यामुळे मी मिक्सरमधलं ना थोडंसं मिक्सरमध्ये पाणी घातलं अगदी आणि त्याच्यामध्ये ते मिक्सरचं भांडं धुवून पण मी त्याच्यामध्ये ते घातलं. आणि मग त्याच्यामध्ये झा त्याच्यावरती सॉरी झाकण ठेवून त्याला मी ना एक वाफ काढून घेतली. म्हणजे हे असं पण आपण कांदा टोमॅटो शिजवूनच घेतलेलं आहे. एक दोन चार मिनटं झाकण ठेवून एक फक्त वाफ येईपर्यंत त्याला घ्यायचं. झाकण काढलं, थोडंसं परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता मी मसाले घालते. मसाल्यामध्ये मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. कंपल्सरी, जर तुम्हाला तसाच रंग हवा असेल ना तर काश्मीरी मिरची पावडर ही कंपल्सरी आहे. तर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, दीड चमचा मी आपलं लाल तिखट घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनाजिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, कारण आपण ऑलरेडी वाटणामध्ये ना खडे मसाले वाटले आहेत त्यामुळे गरम मसाला जास्त नाही घालायचा, म्हणजे चटके मारेल भाजीला म्हणून. तर अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. हे सगळे घरगुती मसाले आहेत, काश्मीरी मिरची पावडर सोडून. आणि मग त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घातलं आहे जेणेकरून ना खाली हे मसाले लागायला नकोत, पॅनला चिकटायला नकोत ना म्हणून. आता थोडं थोडं करत त्याच्यामध्ये ना पाणी घालायचं, खूप जास्त पाणी एकदाच घालायचं नाही, नाहीतर मग सगळी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बिघडून जाईल. थोडंसं पाणी घातलं आणि असं जवळपास आहे ना मी ह्या ग्रेव्हीमध्ये तुम्हाला सांगते पाऊण ग्लास माझं पाणी घालून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं.
मीठ आता आपण आधी ऑलरेडी कांदा टोमॅटो शिजवताना सुद्धा घातलं होतं, त्यामुळे बेताने घालायचं, खूप जास्त घालायचं नाही. आणि एक चमचा भरून साखर घातली याच्यामध्ये. साखर पण कंपल्सरी आहे, भाजीला जो चव येते ना त्यानंतर ती खूप छान येते, त्यामुळे साखर पण नक्की घालायची याच्यामध्ये एक चमचाभर. आणि मग त्याच्यामध्ये मी थोडीशी वरून क-, कसुरी मेथी जी असते ती मी हाताने अशी मस्त छान कुस्करून त्याच्यामध्ये घातली. भाजी एकसारखी हलवून घेतली, परतून घेतली आणि झाकण लावून त्याला एक वाफ काढून घ्यायची. परत आपल्याला झाकण लावून एक वाफ काढून झालेली आहे. भाजीची ग्रेव्ही मस्तच शिजलेली आहे. त्याच्यामध्ये एक मिरची वरून घालायची, ही काही कंपल्सरी नाही आहे पण दिसायला छान दिसतं म्हणून मी ही मिरची पण त्याच्यामध्ये घातलेली आहे. आता भाजीची ग्रेव्ही आपली शिजवून झालेली आहे. आता शेवटी आपल्याला याच्यामध्ये ना paneer घालायचं आहे. मी कधीही पनीरची भाजी जेव्हा बनवते तेव्हा मी कधीच paneer तळून घेत नाही. मला असं वाटतं की paneer तळल्यामुळे मुळे ना तितकं ते लुसलुशीत जे paneer असतं ना एकदम सॉफ्ट टेक्स्चरवालं, तसं paneer होत नाही, म्हणून मी असंच paneer घालते. भाजीची ग्रेव्ही शिजवून झाली माझी आणि दोन मिनटं मी ते paneer वरून घातलं आणि दोन मिनटं फक्त मी त्याला एक वाफ देऊन घेणार आहे, जेणेकरून पनीरमध्ये तो मसाला आपला आतमध्ये गेला पाहिजे. जोपर्यंत ह्याला एक वाफ होते ना तोपर्यंत मी इथे एक कोळशाचा तुकडा घेतला, तो गॅसवरती छान गरम करायला ठेवून दिलेला आहे. आणि तो जोपर्यंत गरम होतोय तोपर्यंत भाजीचं झाकण काढलं आणि तुम्हीच पहा ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पहा, थिकनेस पहा, कलर पहा, टेक्स्चर पहा भाजीचा, इतकं छान आलेलं आहे ना, खूप सुंदर. आता याला आपण आहे ना दम देणार आहोत. त्यासाठी मी थोडीशी बाजूने आधी कोथिंबीर घालून घेतली, ग्रेव्हीच्यामध्ये थोडी जागा करून घेतली आणि एखादी जुनी वाटी असेल ना घरामध्ये ती ठेवायची आणि जो कोळसा आपण गरम केला होता गॅसवरती तो चांगला गरम करून घ्यायचा. तो कोळसा त्या वाटीमध्ये घेतला आणि एक चमचा साजूक तूप त्या मी कोळ गरम गरम कोळशावरती घातलं आणि पॅनवर झाकण ठेवून दिलं आणि एक पाच दहा मिनटं ना दहा मिनटं तरी त्याला चांगला दम देऊन द्यायचा. इतका छान सुगंध येतो ना घरामध्ये, मी सांगू तुम्हाला, याचा वास इतका भन्नाट येतो या भाजीच्या फ्लेवरचा, खूप अगदी. हा जर तुम्ही ही पद्धत फॉलो केली ना तर तुम्हाला खरं सांगते कोणीही बोलणार नाही की ही भाजी तुम्ही घरात बनवली आहे म्हणून. इतकी सुंदर भाजीला कलर येतो, थिकनेस पहा भाजीचा, ग्रेव्हीचा टेक्स्चर पहा, ही एवढी कन्सिस्टन्सीच बरोबर आहे भाजीची आणि इतकी सुंदर आणि भन्नाट भाजी झाली होती म्हणून मी तुम्हाला सांगू. सर्विंग बॉलमध्ये काढली, तिला वरून थोडीशी कोथिंबीरीने मी गार्निश केली आणि अमूल क्रीम असेल तुमच्याकडे, कोणतंही क्रीम असेल तुम्ही वापरा. मी साय घेऊन चम साय चमच्याने फेटली आणि ती याच्यावरून गार्निश केली आहे. साय पण कंपल्सरी घालायचीच आहे तुम्हाला. आणि आपला हा paneer butter masala इथे तयार झाला आहे. ती सरळ साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही recipe दाखवली आहे. तुम्ही पण ही recipe नक्की फॉलो करून तुम्ही घरी बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की होतं की नाही, त्याची चव येते की नाही. तुम्हाला जर माझ्या recipe आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.